हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Anaesthesia. Anaesthesiaचा मराठीत अर्थ बधिरता, भूल, गुंगी, वेदना वगैरे न जाणवण्याची स्थिती किंवा संवेदनहीनता होत आहे. Anaesthesiaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The procedure is performed under general anaesthesia. दुसरा वाक्य आहे, The decision about his fitness for anaesthesia would be made by the medical staff. तिसरा वाक्य आहे, Nine patients had the procedure under local anaesthesia. चौथा वाक्य आहे, Although modern operations and anaesthesia are very safe, there is still an element of risk. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.